गेल्या सहा वर्षापासून संघर्ष करणाऱ्या शकुंतला रेल बचाव सत्याग्रह समितीची सत्ताविसावी आढावा बैठक साक्षी इन्फोटेक परतवाडा येथे संपन्न झाली. सदर आढावा बैठकीमध्ये शकुंतला रेलचे खरे अस्तित्व काय आहे याप्रती चर्चा होऊन यवतमाळ मूर्तिजापूर पहिल्या टप्प्यातील पन्नास टक्के निधी प्रति समितीकडून आभार मानले. यावेळी महिला दिनाचे औचित्यपर महिला मातृशक्ती माहेर फाउंडेशनच्या दीपा तायडे यांना अध्यक्षपद देऊन पुढील नियोजन करण्यात आले. तर पुढील रणनीतीप्रती सामाजिक कार्यकर्ते गजानन कोल्हे, योगेश खानझोडे, राजा धर्माधिकारी यांनी आपले मत मांडताना सांगितले की सर्वप्रथम आम्ही पुन्हा भुसावळ येथे जाऊन शकुंतला रेलचा दुसरा टप्पा म्हणजे अचलपूर मूर्तिजापूरचा सध्याचे स्टेटस काय आहे ते बघू, नंतर आपली भूमिका मांडू. त्यापूर्वी नितीन गडकरी यांची भेट घेऊन देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा भेट घेऊ. F L S survey D P आरचे सर्व माहितीसहित अचलपूर चांदूर बाजार रेल ट्रॅक मागणीचे शासकीय भूमिकाबाबत माहिती घेऊन पुढील प्रतिक्रिया अमरावती अचलपूर पत्रकार मित्र परिवारासोबत चर्चा करून आपले आंदोलन सुरू ठेवू. सर्व रीतसर तथा अभ्यासपूर्ण बैठकीमध्ये दीपा तायडे, योगेश खानझोडे, गजानन कोल्हे, संस्कार भारतीचे राजा धर्माधिकारी, क्रांतीज्योती संघटनेचे रामदास मसने, अग्रवाल सेवा समितीचे अध्यक्ष राजेश अग्रवाल, रोटरी क्लबचे कमल केजरीवाल, व्यापारी वर्ग प्रतिनिधी म्हणून संतोष नरेडी, आकाश श्रीवास्तव, कलाल समाज प्रतिनिधी राजेंद्र जयस्वाल, सेवानिवृत्त अधिकारी वसंत धोबे, विजय गोंडचवर, मुरलीधर ठाकरे, दयाराम चंदेल, संजय डोंगरे, सुरेश प्रजापती, राजेंद्र मुंदे, प्यारेलाल प्रजापती उपस्थित होते. पंकज साबू, विदर्भ न्यूज, परतवाडा.